आषाढी एकादशी निमित्त आज Kolhapur आतील श्री ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळा भक्त मंडळ आणि जय शिवराय फुटबॉल तरुण मंडळाच्या वतीनं Kolhapur ते प्रति पंढरपूर नंदवाळ दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. या दिंडीतील पालखीचं पूजन संकल्प सिद्धी कार्यालयात करण्यात आलं. त्यानंतर पुईखडीच्या माळावर गोलाकार रिंगण सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. विठुनामासह ज्ञानेश्वर माऊली तुकाराम महाराजांच्या गजरात भक्तांच्या डोळ्याचं पारणं यावेळी फिटलं. हजारो भाविकांनी भर पावसात भक्तिरसात चिंब होऊन या दिंडी आणि रिंगण सोहळ्याचा याची देही याची डोळा आनंद घेतला.
Kolhapur आतील मिरजकर तिकटी इथल्या श्री विठ्ठल मंदिरातील श्री ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळा भक्त मंडळ आणि जय शिवराय फुटबॉल प्लेयर तरुण मंडळाच्या वतीनं आषाढी एकादशी दिवशी Kolhapur ते प्रति पंढरपूर नंदवाळ अशी पायी दिंडी वारी काढली जाते. गेल्या पंचवीस वर्षांपासून हा दिंडी सोहळा आयोजित केला जातो. आज आषाढी एकादशी निमित्त सकाळी टाळ मृदुंगाच्या गजरात आणि रामकृष्ण हरीच्या जयघोषात दिंडीची सुरुवात झाली. आमदार राजेश क्षीरसागर यांनी दिलेल्या सागवान तसंच सत्तर किलोच्या चांदीतून बनवलेल्या रथातून ही पालखी पुईखडी इथल्या संकल्पसिद्धी मंगल कार्यालयामध्ये आली. त्यानंतर या ठिकाणी दिंडी प्रमुख आनंदराव लाड महाराज यांच्यासह विविध मान्यवरांच्या हस्ते या रथासह पालखीचं पूजन करून आरती करण्यात आली. त्यानंतर पालखी रथासह पुईखडी इथल्या रिंगण सोहळ्याच्या ठिकाणी व्यासपीठावर आणण्यात आली. या दरम्यान चांदीच्या पालखी रथाचं लोकार्पण करण्यात आलं. हा रथ दिल्याबद्दल आमदार राजेश क्षीरसागर यांचा जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. अन्य मान्यवरांनाही यावेळी सन्मानित करण्यात आलं. या रथासाठी आणखी तीस किलो चांदी देणार असल्याचं यावेळी आमदार राजेश क्षीरसागर यांनी सांगितलं. यानंतर रिंगण सोहळ्यातील संतोष रांगोळे यांच्या संग्राम आणि माऊली या दोन अश्वांचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर माऊली माऊलीच्या गजरात दोन्ही अश्वांनी रिंगण सोहळ्यातील सात फेरे पूर्ण केले. यावेळी वारकरी आणि सर्व भाविकांनी विठुनामाच्या गजरानं परिसर दुमदुमून टाकला होता. हातात भगव्या पताका आणि डोक्यावर तुळस घेऊन टाळाच्या गजरात हजारो भाविकांनी याची देही याची डोळा असा या रिंगण सोहळ्याचा आनंद भर पावसात भक्तिरसात चिंब होऊन घेतला. या ठिकाणी लहान मुला मुलींसह विठ्ठल रुक्मिणी, संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम महाराज, वासुदेव यांची वेशभूषा केलेल्या वारकऱ्यांनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. हा रिंगण सोहळा संपल्यानंतर वारकरी आणि भाविक प्रति पंढरपूर नंदवाळकडं पायी दिंडीनं रवाना झाले. या परिसरात वारकऱ्यांसाठी मोफत फराळ वाटपांचे स्टॉल्स उभारण्यात आले होते. Kolhapur महापालिका तसंच शिवसेनेच्या वतीनं मोफत वैद्यकीय तपासणी केंद्रही उभारण्यात आली होती. यावेळी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, महापालिकेचे शहर अभियंता हर्षजित घाटगे यांच्यासह विविध मान्यवर आणि माजी नगरसेवक उपस्थित होते.